Welcome back to my channel Satya's mommy. तर सत्याच्या पप्पांचा 9 दिवस नवरात्रीचा उपवास असतो, त्यासाठी आज दुपारी मी त्यांच्यासाठी राजगिऱ्याची भाजी करणार होते. सगळ्यात अगोदर मी राजगिऱ्याची पानं स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि त्यानंतर हिरवी मिरचीची जराशी फोडणी दिली. याची पानं पटकन शिजतात म्हणून जास्त वेळ देखील लागत नाही आणि शेंगदाण्याचा कूट जर टाकला तर एकच नंबर. त्यानंतर थोडीशी भाजी शिजत आली की थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि त्यानंतर वाफेवर शिजायला ठेवून दिलं. हे बघा, भाजी एकदम छान शिजली आहे आणि ही भाजी मला पण खूप आवडते. दुपारचं जेवण आमच्या सर्वांचं छानपैकी झालं आणि संध्याकाळी कन्यापूजनासाठी आम्हाला शेजारच्या ताईंच्यात जायचं होतं, तर आम्ही तिथे गेलो. सत्या काही एका जागी बसेना, त्याच्यामुळे मीच तिला पूजनासाठी घेऊन बसले. सत्याचं हे पहिलंच कन्यापूजन होतं. खरं तर कन्यापूजन म्हणजे फक्त परंपरा नाही, तर आपल्या संस्कृतीचं आणि भक्तीचं प्रतीक आहे. सगळ्या लहान मुलींना देवी मानून पूजन केलं जातं, हे खरंच खूप छान वाटतं आणि खरं तर हीच खरी नवरात्रीची ऊर्जा आहे असं वाटतं. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि निरागसता बघून घरभर सकारात्मकता पसरते. सगळ्या मुलींना प्रसाद मिळाला तर सगळ्यांचा आनंद दुप्पट झाला आणि आपल्यालाही त्याचं समाधान मिळतं. सगळ्यांची पूजा आणि प्रसाद झाल्यानंतर सगळ्यांना छोटे छोटे गिफ्ट्स दिले आणि त्याचा तर आनंद त्यांच्या चेहऱ्यावरचा बघण्यासारखा होता. आणि इथे बघा, सत्या किती खुश झाली आहे की तिला पण गिफ्ट मिळालेला आहे. इथलं कन्यापूजन आवरलं आणि परत दुसऱ्या ठिकाणी सत्याला घेऊन कन्यापूजनासाठी जायचं होतं, तिथे आम्ही पोहोचलो. इथे मनू आणि सत्या दोघी छान खेळत होत्या आणि मनूने देवीचा लुक तयार केलेला होता, एकदम सुंदर दिसत होती ती. इथे सगळ्या मुलींना एक एक करून खुर्चीवर बसवून छान पूजन केलं. पण मला हा प्रश्न पडला होता, सत्या या खुर्चीवर बसते की नाही, की मलाच तिला घेऊन खाली बसावं लागतं.
थोडंसं नादून नादून सत्याला पण पूजनासाठी खुर्चीवरच बसवलं. पूजन करताना तिचं चालू होतं की नको म्हणून, पण तिला म्हटलं खाऊ देणार आहे तर ती लगेच शांत बसली आणि केळी म्हटलं की तिची फेवरेट आहे, मग ती काय एकदम खुशच झालेली होती. इथे बघा आमची छोटीशी देवी कशी बसलेली आहे आणि एकदम सुंदर दिसत होती. मनूच्या मम्मीने अगदी छान साडी नेसवून तिचा छान असा मेकअप केलेला होता आणि सुंदर अगदी देवीसारखी दिसत होती ती. सगळ्या मुलींचं कन्यापूजन अगदी छान झालं. त्यानंतर सर्वांचा एक ग्रुप फोटो घ्यायचा होता, त्यामुळे सर्वांना एकत्र बसवलं आणि सत्याला तिथे बसवलं तर ती रडत रडत पुन्हा माघारी आली, कारण तिला गर्दी नको असते. थोडासा वेळ गेला की ती सगळ्यांमध्ये छान अशी रमून जाते, परत तिला आपलीही गरज लागत नाही.
ती आल्यानंतर
सत्याला थोडंसं जेवण चारलं आणि अगोदर तिला झोपवलं, म्हणजे माझी कामं करायला मी मोकळी. सत्याच्या पप्पांसाठी तिखट भगर करायची होती, ती अगोदर करून घेतली. आणि आम्ही काल डीमार्टमध्ये गेलो होतो. तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची राहिली होती, ती आत्ता शेअर करते. मला काचेच्या छोट्या छोट्या भरण्या घ्यायच्या होत्या, त्या मला एकदम कमी प्राईजमध्ये खूप छान क्वालिटी भेटली, त्याच्यामुळे मी हा 4चा सेट घेतलेला आहे. असे 2 सेट घेतलेत, एक माझ्यासाठी आणि एक गावी आत्यांसाठी. आणि हे मी ऑइल डिस्पेन्सर मागवलं होतं, हे पण माझ्यासाठी एक आणि आत्यांसाठी एक असे मी 2 घेतलेले होते. हे बघा काचेच्या भरण्या अशा डिझाईनमध्ये आहेत आणि एकदम क्वालिटी मस्त आहे.
आणि इथे माझ्या किचनवर तुम्हाला जे स्टीलचं रॅक दिसतंय ना, हे मी
ऑनलाईन ऑर्डर केलं होतं फ्लिपकार्टवरून. हे मला एकदम कमी किमतीत मिळालेले होते, 2चा सेट होता. हे मी एक गावी नेईल आणि एक माझ्या इथे ठेवलेला आहे. गावाकडच्या घराचा पडदा खूप खराब झालेला होता, त्याच्यामुळे डीमार्टमध्ये गेल्यानंतर माझ्या ते लक्षात होतं, त्यामुळे मी हा एक कर्टन गावी नेण्यासाठी खरेदी केलेला आहे. एकदम छान क्वालिटी मिळालेली आहे आणि फक्त 250 रुपयाला एकदम स्वस्तात मस्त असा कलर पण खूप छान आहे. आणि ही बघा प्रिंट कशी छान वाटते आणि शाईन पण मस्त आहे. या मी किचनसाठी खरेदी केलेल्या वस्तू तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.